प्रेमाची गोष्ट या मालिकेच्या आजच्या भागामध्ये आपण पाहणार आहोत. मुक्ता एकटीच पार्टीमध्ये फिरत असते, तिला खूप बोर झालेलं असतं. तर दुसरीकडे सागरला सतत हर्षवर्धनचं बोलणं आठवत असतं की सई तुझी नाही तर माझी मुलगी आहे आणि त्यामुळे सागर खूप चिडतो आणि दारू प्यायला सुरुवात करतो. तर दुसरीकडे सावनी सागर आणि हर्षवर्धनचं बोलणं लपून ऐकत असते आणि त्यानंतर जेव्हा हर्षवर्धन बाहेर येतो तेव्हा सावनी रागातच त्याला विचारते की तुला हे सगळं करायची काय गरज होती, नक्की काय सांगत होता तू सागरला? त्यावर हर्षवर्धन म्हणतो की एवढ्या लांबून बरं तुला ऐकू आलं. आणि मग तो हसतच सावनीला म्हणतो की मी त्या सागरवर असा वार केला आहे ना की तो आता परत आपल्याला काही बोलूच शकणार नाही. आणि त्यावर सावनी म्हणते पण हर्षवर्धन हे सगळं करायची काय गरज होती, तू त्याच्याशी खोटं का बोलला? सई सागरचीच मुलगी आहे हे माहिती आहे ना तुला? आणि त्यावर हर्षवर्धन हसतच म्हणतो की हो, सई त्या सागरचीच मुलगी आहे हे माहिती आहे मला. पण सईची कस्टडी मिळाल्यानंतर तो किती खुश झाला होता हे बघितलं ना तू? आपण जेव्हा सईला त्याच्या घरी सोडायला गेलो तेव्हा तो तुला मला किती बोलला आणि त्याचमुळे मग मी त्याच्यावर हा वार केला. आता तो पुन्हा कधीच काही बोलू शकणार नाही. आणि तुला काय वाटलं होतं, आपण या पार्टीमध्ये काय एन्जॉय करायला तुझ्या जुन्या मित्रमैत्रिणींना भेटायला आलो होतो का? मी तर इथे फक्त त्या सागरसाठीच आलो होतो. आणि मग तो हसतच सागरकडे बघत असतो. सागर मात्र अजूनही दारू पित असतो. तर इकडे सावनी हर्षवर्धनला समजवण्याचा प्रयत्न करत असते, पण तुला खोटं बोलायची काय गरज होती, सई तुझी मुलगी नाहीये हे माहिती आहे ना तुला? त्यावर हर्षवर्धन म्हणतो हो सावनी, पण हे सत्य तुला माहिती आहे, मला माहिती आहे, पण सागरला नाही. आणि मग तो हसतच म्हणतो की आत्तापर्यंत सागरने सईकडे बघितल्यावर त्याला तुझी आठवण व्हायची, पण आता त्याला तिच्यामध्ये माझाही चेहरा दिसेल आणि त्याला प्रश्न पडेल की आपण या मुलीला का आपल्या घरात घेऊन आलो. तर दुसरीकडे सागरला सतत हर्षवर्धनचंच बोलणं आठवत असतं आणि त्यानंतर तो दारूची एक बाटली संपवतो आणि मग घरी जाण्यासाठी निघतो. आणि ही गोष्ट लक्षात आल्यावर मुक्तासुद्धा त्याच्या पाठोपाठ जाते. मात्र तोपर्यंत सागर निघून गेलेला असतो आणि त्यामुळे मुक्ता खूप चिडते. तर हर्षवर्धन आणि सावनी हसतच त्या दोघांकडे बघत असतात. हर्षवर्धन सावनीला म्हणत असतो की बघ, मी जे काही बोललो आहे त्याचा सागरला एवढा मोठा धक्का बसलाय की तो त्याच्या नव्या कोऱ्या बायकोला पार्टीमध्ये सोडून गेलाय. आणि ते ऐकून सावनीसुद्धा हसू लागते. तर हर्षवर्धन म्हणतो चल आपण तिला तिच्या घरी ड्रॉप करूयात. आणि मग त्यानंतर ते दोघेजण मुक्ताजवळ जातात. तर इकडे मुक्ता मनाशी म्हणत असते की हा माणूस माझ्यासोबत असा कसा वागू शकतो. आणि मग त्यानंतर ती घरी जाण्यासाठी कॅब बुक करते. तर दुसरीकडे सई मुक्ता आणि सागरची वाट बघत असते. तिला एकटीला खूप कंटाळा आलेला असतो आणि मग त्यानंतर ती बोक्याला तिची, मुक्ताईची आणि सागरची गोष्ट सांगते. तर दुसरीकडे सावनी मुद्दाम मुक्ताजवळ जात म्हणते की काय गं मुक्ता, अजूनही तू एकटीच उभी आहे का, सागर कुठे गेलाय?
आणि त्यावर मुक्ता बाहेर बघते तर सावनी हसतच म्हणते, म्हणजे सागर तुला इथे एकटीला सोडून निघूनही गेला का? पण त्यावर मुक्ता काही न बोलताच खाली मान घालते. तर सावनी हसतच म्हणते की यामध्ये आश्चर्य वाटण्यासारखं काहीच नाही, कारण तो प्रत्येक वेळी असंच करतो, पण काही हरकत नाही, चल आम्ही तुला तुझ्या घरी ड्रॉप करतो. मात्र मुक्ता म्हणते की त्याची गरज नाही आहे, मी कॅब बुक केली आहे. पण सावनी म्हणते की अगं इतक्या रात्री कुठे कॅब बुक करते, आमच्याकडे गाडी आहे, तू चल आमच्यासोबत, सईसुद्धा तुझी घरी वाट बघत असेल ना. आणि मग फक्त सईसाठी मुक्ता सावनी आणि हर्षवर्धनसोबत घरी जायला तयार होते. दुसरीकडे सागर घरी येतो, तो खूप दारू पिलेला असतो, त्याला नीट चालताही येत नाही आणि मग त्यानंतर तो कसाबसा झोपाळ्यावर जाऊन बसतो. तर दुसरीकडे सई मुक्ता आणि सागरची वाट बघत असते. तर इकडे सावनी आणि हर्षवर्धन मुक्ताला सोसायटी खाली ड्रॉप करतात आणि मग त्याचवेळी सागरच्या गाडीचा ड्रायव्हर संदीप त्या ठिकाणी येतो. मुक्ता त्याला सागरबद्दल विचारते तर संदीप तिला सांगतो की मी साहेबांना आत्ताच घरी सोडून आलो, मी त्यांना तुमच्याबद्दलही विचारत होतो, पण कदाचित ते खूप जास्त दारू पिल्याने त्यांना काही ऐकू गेलंच नाही. आणि ते ऐकून मुक्ता म्हणते काही हरकत नाही आणि मग तो ड्रायव्हर तेथून निघून जातो. तर मुक्ता सावनीचे आभार मानून घरी जाण्यासाठी निघते. मात्र सावनी म्हणते की अगं मुक्ता चल, मी सुद्धा तुला वरपर्यंत सोडायला येते. त्यावर मुक्ता म्हणते की त्याची खरंच काही गरज नाही आहे. पण सावनी काही ऐकत नाही, ती मुद्दाम नाटक करत म्हणत असते की मुक्ता, मी ज्या माणसांना आपलं मानते ना त्यांचा हात शेवटपर्यंत सोडत नाही, मी माझ्या एक्स नवऱ्यासारखी अजिबात नाही. आणि मग ती मुक्ताला वरती सोडण्यासाठी निघते. हर्षवर्धन हसतच त्या दोघींकडे बघत असतो. तर दुसरीकडे सई बोक्याला गोष्ट सांगत असते आणि त्याचवेळी तिला बाहेरून काहीतरी पडल्याचा आवाज येतो. मुक्ता आई आणि पप्पा आलेत असं वाटून ती पटकन बाहेर येते. सागरला बघून तिला खूप आनंद होतो. ती पटकन सागरजवळ जात त्याला विचारते की पप्पा, मुक्ता आई कुठे आहे? मात्र सागर तिच्याकडे बघतही नाही. तर सई मोठमोठ्याने मुक्ताला आवाज देत असते, पण मुक्ता तिथे नसल्याने ती काळजीत पडते. ती पुन्हा सागरला विचारते की पप्पा सांग ना, मुक्ताई कुठे आहे? तू तिला घरी घेऊन नाही का आला? मात्र सागर तिच्या एकाही प्रश्नाचं उत्तर देत नाही. आणि त्यानंतर जेव्हा तो सईकडे बघतो तेव्हा त्याला सावनीचीच आठवण येते आणि त्यामुळे तो अजून चिडतो. तर दुसरीकडे सावनी मुद्दाम मुक्ताला म्हणत असते की मुक्ता, खरं तर आजच्या पार्टीमध्ये जे काही झालं, तू जे काही ऐकलं ना त्याबद्दल खरंच सॉरी, पण मी सुद्धा काही करू शकत नाही गं. सागरचं खरंच माझ्यावर अजूनही खूप प्रेम आहे, तो माझ्यावर अगदी वेड्यासारखा प्रेम करायचा. मात्र सावनीचं हे बोलणं ऐकूनही मुक्ता काहीच उत्तर देत नाही.
तर सावनी तिच्यासोबत सतत सागरबद्दलच बोलत असते. सागरचं आपल्यावर किती प्रेम होतं हेच ती सतत मुक्ताला सांगत असते आणि ती मुक्ताला म्हणते की तुला माहिती आहे का, सागर कधीच सईकडे प्रेमाने बघू शकत नाही, कारण सईच्या चेहऱ्यावर जो तीळ आहे ना त्या तिळाकडे बघून त्याला माझी आठवण होते आणि मी त्याच्याजवळ नाही याची त्याला जाणीव होते. पुढे ती असंही म्हणते की जेव्हापासून मी सागरला सोडून गेले आहे ना तेव्हापासून त्याने कोणतीही गोष्ट स्वतःसाठी केली नाही. तो जे काही करतो ते फक्त मला दाखवण्यासाठी. तो सी ई ओ बनला ते सुद्धा मला दाखवण्यासाठीच. मात्र तरीही मुक्ता काहीच बोलत नाही. मात्र तरीही सावनी गप्प बसत नाही. ती मुक्तासोबत सतत सागरबद्दलच बोलत असते आणि त्यामुळे मुक्ता हसतच म्हणते की कधी कधी मला असा प्रश्न पडतो की तुम्ही सागरला विसरला आहात की नाही, कारण मी मगाचपासून बघते तुम्ही सतत सागरबद्दलच बोलत आहात. नक्की सागर तुम्हाला मिस करतोय की तुम्ही सागरला, तेच मला कळत नाहीये. आणि मुक्ताचं ते बोलणं ऐकून सावनी गप्प बसते. ती रागातच मुक्ताकडे बघत असते. तर मुक्ता हसतच म्हणते की सावनी, तुम्हाला एक गोष्ट सांगू का, मी कधीच तुमचा तिरस्कार करू शकणार नाही आणि याला कारण आहे तुमच्या चेहऱ्यावरील हा तीळ. कारण हा तीळ बघितल्यावर मला माझ्या सईची आठवण येते आणि माझ्या सईचा मी कधीच रागराग करू शकत नाही. आणि त्यावर सावनी म्हणते की मुक्ता, तुला माहिती आहे का, जो माणूस मनापासून प्रेम करतो तोच माणूस मनापासून तिरस्कारही करू शकतो आणि त्याचमुळे सागर माझा एवढा तिरस्कार करतो, कारण त्याचा अजूनही माझ्यावरच प्रेम आहे. तर मुक्ता म्हणते की सावनी, तुम्ही मगाचपासून फक्त सागरबद्दलच बोलत आहात, पण एक गोष्ट मात्र खरी की सागर तुमच्याबद्दल एवढे कधीच बोलत नाही, त्यांना तुमचं नाव घेतलेलं देखील आवडत नाही. आणि ते ऐकून सावनी गप्प बसते. तर दुसरीकडे सई सागरला सतत मुक्ताबद्दल विचारत असते, पण सागर काही तिच्या प्रश्नाचं उत्तर देत नाही. तर दुसरीकडे मुक्ता सावनीला म्हणत असते की खरं तर तुम्ही मला मगाचपासून सागरबद्दल जे काही सांगताय ना ते बरंच आहे, कारण मला आत्तापर्यंत असं वाटत होतं की सागरला प्रेम म्हणजे काय ते माहितीच नाही, पण तुम्ही हे जे काही सांगितलं ना त्यावरून मला कळलं की सागरने तुमच्यावर मनापासून प्रेम केलं आहे. त्यामुळे आता मला कधीच प्रश्न पडणार नाही की सागर एक चांगला नवरा होते की नाही. आणि मुक्ताचं ते बोलणं ऐकून सावनीला काय बोलावं तेच सुचत नाही. त्याचवेळी हर्षवर्धन त्या ठिकाणी येतो. तो या दोघींना विचारतो की नक्की काय चाललंय तुमचं. त्यावर मुक्ता म्हणते की काही नाही, सावनी मला त्यांच्या मनातल्या गोष्टी सांगत होत्या, त्यांच्या मनात कोण आहे माहिती आहे का तुम्हाला? आणि ते ऐकून सावनी खूप घाबरते. तर मुक्ता हसतच हर्षवर्धनला म्हणते की यांच्या मनात फक्त तुम्हीच आहात, यांचं तुमच्यावर खरंच खूप प्रेम आहे. आणि ते ऐकून हर्षवर्धन खुश होतो. सावनी मात्र रागातच मुक्ताकडे बघत असते आणि मग मुक्ता हसतच तेथून निघून जाते.
दुसरीकडे सई सागरचा हात पकडून त्याला मुक्ताबद्दल विचारत असते आणि त्यामुळे सागर तिला दूर ढकलतो आणि सईचा तोल जाऊन ती खाली पडणार इतक्यात मुक्ता तिथे येत तिला सावरते. सागरच्या अशा वागण्यामुळे सई खूप घाबरलेली असते. तर मुक्ता तिला समजावत शांत करते आणि त्यानंतर तिला रूममध्ये जाऊन झोपायला सांगते आणि मग ती सागरला विचारते की सईला धक्का देण्याची तुमची हिंमत कशी झाली. त्यावर सागर म्हणतो की मी तिला धक्का दिला नाही, मी फक्त तिला बाजूला करत होतो. मात्र मुक्ता त्याचं काही ऐकूनच घेत नाही. ती म्हणते की कितीही वाईट बाप असला ना तरी तो त्याच्या मुलांवर कधीच हात उगारत नाही, पण तुम्ही मात्र तुमच्या मुलांचेच वैरी आहात. तर मित्रांनो, या मालिकेच्या पुढील भागांमध्ये आपण पाहणार आहोत मुक्ता सागरला सांगते की यापुढे जर तुम्ही माझ्या मुलीला हात लावला तर गाठ माझ्याशी आहे, तुमचा तोच हात तोडून मी दुसऱ्या हातात देईल. तर मित्रांनो, या मालिकेच्या पुढील भागांच्या अपडेटसाठी आपल्या चॅनेलला सबस्क्राईब करा.